वेळेस त्यांनी तुम्हाला सांगतो, जर भूमिका स्वराज्याकरता जर घेतली असती, स्वतःच्या अस्तित्वाकरता जर घेतली असती, तर तुम्हाला सांगतो इतिहास वेगळा असता. त्यांनी नाही की आपला इतिहास लक्षात राहिला पाहिजे, हिंदू धर्माचा विचार कुठेतरी अमर राहिला पाहिजे. आणि त्यांना शिकवण होती तर त्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, म्हणून त्यांनी त्या विचारामध्ये कधीही तडजोड न करता आपल्याकरता त्यांनी तुम्हाला सांगतो स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. म्हणून आपल्याला ते लक्षामध्ये ठेवावं लागणार आहे. कुठंतरी हे सगळं काम आज आपल्या तालुक्यामध्ये होतंय. इथं काही अधिकारी लोक असतात, आता त्यांचं काय असतं तुम्हाला सांगतो, आम्ही पाहतो आलं पाहिजे आणि तिथून परत येताही आलं पाहिजे. त्याच्याकरता आपण प्रत्येकजण जाऊन या. पण आज महिला तुम्हाला आपल्या तुमचा सुद्धा इतिहास लिहिलाच पाहिजे. आज जागतिक महिला दिन आहे. जसं चंद्रावरती महिला गेलेली आहे तसं औरंगजेबच्या थडग्यावर सुद्धा महिला गेलेलीच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यात बी मल्ल्याचं नाव पाहिजे, तेव्हा आपला जागतिक महिला दिन यशस्वी होणार आहे. कारण त्याच्यामध्ये नावामध्ये एक नाव या छातीवरती करून आपलं महिलेचं शूटिंग मधून आलं पाहिजे. महिला होती, त्यांनी निवडलं पाहिजे एक नाव महिला. आपले मस्त लोक दानशूर आहेत, आपले लोक दानशूर आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की समाज व्यवस्था नीट चाललेली आहे. मस्त दानशूर लोक आहे. कशाला फ्रूट खायला मरतात तिकडं, काय गरज आहे फ्रूट खायची कोणाची?
घेतला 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 घेतला.
पण आता जरी कालपर्यंत गेले असले तर पुढे बंद करा, गेले असले तरी आता बंद करा. हे आम्ही सगळं पाहतो, तुम्हाला जवळून पाहिलं. काही नाही, आपल्यामध्ये 2-3 लोक येतात, तुम्हाला वाटतं त्रास नाही. आज 10-20 लोक तुम्ही सांगता 10-20 घर आहेत, आणि किती लोक आपले उन्हात बसवले 10-20 लोक हा ठेवला, हे कोणाचं आहे? आणि मग त्याच्यावरती आपल्याला आता सिद्ध करावं लागतं. आपल्या भूमीमध्ये आपल्या देवधर्माच्या ठिकाणी आपल्याला सिद्ध करावं लागतं की आमचं आहे, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय. आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही सांगतो की आज तुम्ही सभा होणार, काल भोंगे काढले, पण आमचं काय समाधान त्याच्यावरती होणार नाही. तुम्हाला सांगतो पुढच्या 8 दिवसामध्ये आता अधिवेशन चालू आहे, ते जर नाही काढलं तुम्ही तर पुढच्या आठवड्याच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला सांगतो तुमच्या विरोधामध्ये देखील त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. जागा कोणाची आहे तो भाग दुय्यम आहे, पण त्याच्यावरती उभारलेलं हे अतिक्रमण हे तुम्हाला सांगतो याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. आणि बिगा परवानगीचं जर कुणी काही उभारत असेल तर तुम्हाला सांगतो हे कदापि आमच्यासारखे धर्म कार्य करणारे कार्यकर्ते या ठिकाणी कधीही ते खपवून घेणार नाही. आणि या आठवड्यामध्ये काढलं तर ठीक, पुढच्या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती आवाज उठवायचं आम्ही काम करू. कोणी कोणी अधिकारी याच्यावरती काय करत नाही, मग त्या ठिकाणी असणारे सीओ असतील, असणारे पोलीस अधिकारी असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, या राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब असतील, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांकडे आम्ही सांगू की जर एवढ्या हजारोच्या संख्येने लोक जमा होत असतील, यांना त्रास असल्याशिवाय कुणी जमा व्हायला मोकळं नाही. इथं काय कुठलाही सरकारी धान्य वाटप नाही, इथं कुठलाही आनंदाचा शिधा वाटपचा कार्यक्रम नाही, इथं कुठलाही मोफत काय वाटप नाही. ही लोक आलेली आहेत ती फक्त आणि फक्त या जिहाद्यांच्या अतिक्रमणामधून मुक्ती मागण्याकरता. आणि जर ते maharashtraमध्ये तुम्हाला सांगतो या सरकारमध्ये होत नसेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव कोणी नाही. त्यामुळे तुम्हाला आम्ही सांगतो आजच प्रशासनाला त्याच्या बाबतीमध्ये खबरदारी घ्या. पुढचा जर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तुम्हाला जर काही घडून आणायचं नसेल तर हे सगळं मुक्त करण्याचं काम तुम्ही या आजच्या कार्यक्रमाच्या संपल्यानंतर याच्या बाबतीतली प्रक्रिया ती सुरू करण्याचं काम तुम्ही करावं. आज या ठिकाणी एवढं गावामध्ये असताना, जागृत असताना कुठून तरी बाहेरून लोक येतात, आपल्याला लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आज इकडं चालू आहे असं नाही, बरेच गाव खेडे आहेत की जी टाकून ठेवला हे कोणाचं आहे, आणि मग त्याच्यावरती आपल्याला आता सिद्ध करावं लागतं. आपल्या भूमीमध्ये आपल्या देवधर्माच्या ठिकाणी आपल्याला सिद्ध करावं लागतं की आमचं आहे, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय. आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही सांगतो की आज तुम्ही सभा होणार, काल भोंगे काढले, पण आमचं काय समाधान त्याच्यावरती होणार नाही. तुम्हाला सांगतो पुढच्या 8 दिवसामध्ये आता अधिवेशन चालू आहे, ते जर नाही काढलं तुम्ही तर पुढच्या आठवड्याच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला सांगतो तुमच्या विरोधामध्ये देखील त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. जागा कोणाची आहे तो भाग दुय्यम आहे, पण त्याच्यावरती उभारलेलं हे अतिक्रमण हे तुम्हाला सांगतो याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. आणि बिगा परवानगीचं जर कुणी काही उभारत असेल तर तुम्हाला सांगतो हे कदापि आमच्यासारखे धर्म कार्य करणारे कार्यकर्ते या ठिकाणी कधीही ते खपून घेणार नाही. आणि या आठवड्यामध्ये काढलं तर ठीक, पुढच्या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती आवाज उठवायचं आम्ही काम करू. कोणी कोणी अधिकारी याच्यावरती काय करत नाही, मग त्या ठिकाणी असणारे सीओ असतील, असणारे पोलीस अधिकारी असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो या राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब असतील, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांकडे आम्ही सांगू की जर एवढ्या हजारोच्या संख्येने लोक जमा होत असतील, यांना त्रास असल्याशिवाय कुणी जमा व्हायला मोकळं नाही. इथं काय कुठलाही सरकारी धान्य वाटप नाही, इथं कुठलाही आनंदाचा शिधा वाटपचा कार्यक्रम नाही, इथं कुठलाही मोफत काय वाटप नाही. ही लोक आलेली आहेत ती फक्त आणि फक्त या जिहाद्यांच्या अतिक्रमणामधून मुक्ती मागण्याकरता. आणि जर ते maharashtra मध्ये तुम्हाला सांगतो या सरकारमध्ये होत नसेल त्याच्यापेक्षा दुर्दैव कोण नाही. त्यामुळे तुम्हाला आम्ही सांगतो आजच प्रशासनाला याच्या बाबतीमध्ये खबरदारी घ्या. पुढचा जर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तुम्हाला जर काही घडून आणायचं नसेल तर हे सगळं मुक्त करण्याचं काम तुम्ही या आजच्या कार्यक्रमाच्या संपल्यानंतर याच्या बाबतीतली प्रक्रिया ती सुरू करण्याचं काम तुम्ही करावं. आज या ठिकाणी एवढं गावामध्ये असताना, जागृत असताना कुठून तरी बाहेरून लोक येतात, आपल्याला लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आज इकडं चालू आहे असं नाही, बरेच गाव आपण पाहतो कुठलंही लहान मूल घरामध्ये असलं तर त्या लहान मुलाला आपलं कुटुंब शिकवायचं काम, धर्म शिकवायचं काम, आजी आजोबा कोण आहेत, वडीलधारी माणूस घरात आला तर त्याला वाकून नमस्कार करायचं काम हे कोण शिकवत असेल ती महिला करत असते. आणि आता सागर भाई यांनी सांगितलं की कुठून ती परराज्यातून परदेशातून लोक या ठिकाणी येतात, इथं धर्म सांगतात. आपल्यामध्ये गरज पडत नाही. आपल्यामध्ये आईने जर सांगितलं हे वडील आहेत तर ते वडील मानतात. आपल्यामध्ये जर सांगितलं हे कुठंतरी ही शिवलिंग आहे याचं आपल्याला दर्शन घ्यायचं, हे छत्रपती शिवाजी महाराज आहे यांचं दर्शन घ्यायचं, हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहे हे दर्शन घ्यायचं. पण यांच्यामध्ये काय आहे ते ऐकतच नाही, म्हणून त्यांना बाहेरून लोक बोलावं लागतात. कारण त्यांना माहिती आहे की हे सगळं खोटं असतं, हे सगळं तोटांड आहे, आणि म्हणून त्यांचा घरच्यावर सुद्धा विश्वास नसतो. म्हणून तुम्हाला सांगतो बांगलादेशून लोक आणावं लागतात आणि मग ते काहीतरी वेगळा आवाज काढतात, थोडं हिंदी वेगळा बोलतात, आणि मग त्यांना वाटतं अरे बाहेरून माणूस आलेला आहे, ते किधर से आयला आहे, बाहेर से आयला आहे. आपल्याला गरज पडत नाही. आपल्याला विश्वास असतो. लहान मुलाला सुद्धा माझी आई सांगती तोच वडील आहे, पण त्यांना विश्वास नसतो की आई सांगती आहे, विश्वास नसतो. आणि विश्वास नसल्यामुळं बाहेरून लोक आणि तो सांगतो हे तुझा वडील आहे, आणि मग त्याला विश्वास बसतो. मला सांगा बरं, कुठल्याही खेळ अहो आपल्याकडे वर्षाला सप्त्याला लोक येतात, कीर्तनकार प्रवचनकार हे आपण आणतो, सप्त्याला येतात, ते मार्गदर्शन करतात. आपल्याला परत कोणाची गरज पडत नाही. आपल्याला आई सांगती वाघ हे शिवलिंग आहे, हे प्रभू रामचंद्र आहेत, हे श्रीकृष्ण आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे संभाजी महाराज आहेत. आपल्याला नाही कोणाची गरज पडत. यांना पार तुम्हाला सांगतो पाकिस्तान सुद्धा लोक येतात, पण आपल्याला कळत नाही. आपल्याला जागृत राहण्याची आवश्यकता आहे. ती जागृत न राहिल्यामुळे तुम्हाला सांगतो हे उभा राहतात आणि उभा राहिल्यानंतर आपल्याला पाडायची मागणी करावं लागते. हे दुर्दैव आहे आपलं.
आपण ज्या वेळेला याचा पायाभरणी होत असती, ज्या वेळेला सुरुवात होत असती, त्यावेळेला आपल्याला माहिती पाहिजे हे काय आहे, आपण विचारणा केली पाहिजे. आणि तिथं आमच्यासारखे काही जर राजकीय लोक असतील त्यांना सांगितलं पाहिजे, जर तुम्हाला मतं पाहिजे असतील तर हे उभा राहता कामा नये, आणि उभा जर राहिली नाही तर तुम्हाला सांगतो आपल्याला अशी वेळ येणार नाही. त्यामुळं आता इथून पुढं मताचा जोगवा मागण्याकरता लोक येणार आहेत. ज्यावेळेला ते लोक येतील त्यांना सांगा की जर मतं पाहिजे असतील तर हे पहिली काढा आणि मतदानाच्या अगोदर काढा, नाहीतर लोक सांगतात की मतदान झाल्यावर काढू. आता आमच्याकडे आम्ही सांगतो, पण त्यांना विश्वास असतो हे आपले माणसं आहेत, हे करणार आहेत, आणि आम्ही तसा रिझल्ट सुद्धा देत असतो. आणि रिझल्ट दिल्यामुळं एकदा नाही दोनदा नाही सागर भैया 3 वेळा लोकांनी संधी दिली. आता लोक तुम्हाला सांगतो आमच्याकडे मागणीच मागत नाही, ते म्हणते तुम्हाला जबाबदारी दिली, तुम्ही सगळं करत राहता. त्यामुळं काय ते येतात, भेटतात, कुठेतरी कार्यक्रमात भेटतात, सार्वजनिक ठिकाणी भेटतात, ते सांगतात, त्यांना माहिती आहे रिझल्ट भेटणार आहे, ते फार काय त्या भानगडीत पडत नाही, त्याचा आमचा पाठपुरावा करायचा. त्यामुळे हे उपस्थित सर्व महिला भगिनींना आज जागतिक महिला दिन आहे आणि या महिला दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि सागर भैयांनी मला सांगितलं की आज हा जागतिक महिला दिनाचा दिवशीच कार्यक्रम आयोजित का केला, तर ज्या वेळेला ते म्हटले मी या ठिकाणी मताचा जोगवा मागण्याकरता आलो होतो, त्यावेळेला आमच्या महिला भगिनींनी मागणी मांडली होती या ठिकाणी आम्हाला कुठेतरी या जसं छत्रपती शिवाजी महाराजांना काही जिहाद्यांकडून घेरा घालण्यात आला होता, तर तशाच प्रकारे आम्हाला देखील या ठिकाणी काही जिहाद्यांकडून घेरा घालण्यात आला आहे, त्याच्यातून आपण मुक्ती द्यावी आणि त्याच्याकरता आज त्यांनी हा जागतिक महिला दिनाचा योग आज निवडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या संख्येनं महिला सकाळपासून या ठिकाणी उभ्या आहेत. आता देखील एवढ्या कडक अशा उन्हामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये महिला या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुमचं मी अंतःकरणापासून या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनींचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.